भाजपच palghar शहराचा विकास करू शकते, कैलास म्हात्रे. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहत आहे Samarthan live. Bharatiya Janata party हाच पक्ष palghar शहराचा सुनियोजित विकास करू शकेल असा विश्वास palghar वासियांच्या मनामध्ये आहे. केंद्रात आणि राज्यात भाजपची सत्ता आहे. विकासाचं धोरण फक्त भारतीय जनता पार्टीच राबवित आहे, त्यामुळे palghar वासियांची भाजपला सहानुभूती मिळत आहे, असा दावा palghar चे नगराध्यक्षपदाचे उमेदवार कैलास म्हात्रे यांनी केला आहे. या संदर्भात कैलास म्हात्रे काय बोलतायत तो तपशील पाहूयात.
सर्वप्रथम भारतीय जनता पार्टी पक्षाच्या नेतृत्वाने माझ्यावर विश्वास ठेवून मला नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली, त्याबद्दल मी आभारी असून त्यांचा जो विश्वास मला टाकला आहे तो मी सार्थ करण्याचा प्रयत्न करणार आहे. palghar शहर हे जिल्हा कार्यालयाच्या मुख्यालयाला असून मुख्य स्थान असल्याने palghar शहराचा कायापालट विकासाच्या करण्याच्या अनेक हे आहेत, मुद्दे आहेत. palghar शहरात अनेक प्रश्न प्रलंबित आहेत, जसे भुयारी गटर योजना, सुसज्ज मच्छी मार्केट, palghar नगर परिषद हद्दीतली भूमिगत विद्युत वाहिनी, palghar मध्ये आरोग्याबाबतीत अनेक समस्या आहेत, तर त्या समस्या सोडवण्यासाठी आम्ही प्रयत्न करणार आहेत. आणि palghar शहरात अनेक प्रश्नापैकी एक प्रश्न म्हणजे विद्यार्थी जे इकडे आहेत त्यांना एक लायब्ररी चांगली मिळत नाही आहे, तर ती एक सुसज्ज म्हणजे परिपूर्ण लायब्ररी निर्माण करतील, जेणेकरून विद्यार्थ्यांना वेगवेगळ्या कॅटेगरीतला अभ्यास करता येईल. ज्यांना गरीब लोकं आहेत, विद्यार्थी आहेत, ते बाहेर जाऊन शिक्षण घेऊ शकत नाहीत, मग ते लायब्ररीच्या माध्यमातून त्यांना अभ्यास करून ते पुढे पुढे कोणी पोलीस इन्स्पेक्टर, नंतर तहसीलदार किंवा MPSC UPSCच्या माध्यमातून ते पुढे जाऊ शकतात. palghar शहरात भाजप पक्षांचं एक वेगळं हे आहे आणि माननीय मोदी साहेब, फडणवीस साहेबांच्या माध्यमातून अनेक कामं, लोकउपयोगी कामं, महिलांबाबतीतली अनेक कामं, अशी बरीचशी कामं झालेली आहेत. त्याच्यामुळे वातावरण चांगलं आहे आणि आम्ही नक्की विजयी होतील. विशेष म्हणजे palghar नगर परिषदले ते स्वच्छता मोहीम आहे, स्वच्छता बाबतीतला जो हे आहे तो एक विशेष प्रश्न आहे. महिलांबाबतीतला अनेक समस्या आहेत, महिलांचे बाबतली सक्षमीकरण करणं ह्या बाबतला जो मुद्दा आहे, विशेष म्हणजे palghar नगर परिषदेतले गटारी वगैरेंची जी समस्या आहेत, रस्ते फार केले जातात. आपल्या पहिल्यांदा असं झालेलं आहे 98पासून आजपर्यंत का एवढं निधी आलेला आहे, परंतु त्याचा उपयोग झालं बरं, परंतु कामाची क्वालिटी इतकं निकृष्ट दर्जाची आहे. त्याच्यामुळे प्रत्येक कामं ही काम केल्यानंतर एक 4-5 महिन्यातच खराब झालेली आहेत. त्यामुळे आणि कामं जी केलेली आहेत त्याचे अंदाजपत्रक फुगवलेले आहेत. त्याच्यासाठी पुढील काळात असं काय होऊ नये ह्यासाठी मी प्रयत्न करणार आहे. palghar नगर परिषद हद्दीतील मतदार नागरिक सुशिक्षित आणि अभ्यासू आहेत, जाणकार आहेत आणि दिल्लीत राष्ट्रात दिल्लीत सरकार भाजप सरकार आहे आणि मोदी साहेब चांगल्या प्रकारे काम करत आहेत. महाराष्ट्रात माननीय फडणवीस साहेब मुख्यमंत्री आहेत, ते पण चांगले काम करत आहेत आणि त्यामुळे palghar शहरातील नागरिकांना माहिती आहे का जर निधी वगैरे उपलब्ध होणार असेल तर हे भाजप पक्षाच्या माध्यमातून होणार आहे. त्यामुळे त्यांना ते भाजप पक्षाच्या नगराध्यक्षाला निवडून देईल. एवढी भाजप पक्षाचा नगराध्यक्ष palghar नगर परिषदेवर बसेल. palghar नगर परिषदचे मतदार जाणकार आहेत. ह्यापूर्वीचे उमेदवार ऑलरेडी ह्या पदावर बसलेले आहेत. त्यांनी काही जो विकास व्हायला पाहिजे होता तसं केलेलं नाही आणि मतदारांना माहिती आहे हे विकास हे भाजप पक्षच करू शकतो. त्यामुळे palghar नगर परिषदेचे मतदार नागरिक भाजप पक्षाच्याच नगराध्यक्षाला ठामपणे निवडून देतील आणि palghar नगर परिषदेवर भाजपची सत्ता आणतील.
कैलास म्हात्रे यांनी मांडलेल्या भूमिकेबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला comment बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी समर्थन लॅबला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.